पटकन होणारा, अगदी सहज उपलब्ध असणारा, सर्वांना आवडणारा कांदा पोह्याचा आपण नाश्ता बनवत आहोत. यासाठी मी पोहे 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून पाणी निथळून झाकून ठेवले आहेत. पॅनमध्ये 2 चमचे तेल, मोहरी, जिरं, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, त्यावर एका बटाट्याचे बारीक तुकडे करून, एक कांदा उभे काप करून आणि अर्धी वाटी ओले वाटाणे, हिंग, हळद टाकून ही फोडणी छान परतून घेतली आहे. यामध्येच आपण चवीपुरतं मीठ आणि अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे, म्हणजे पोह्यांना मीठ आणि लिंबू छान लागतं सर्व ठिकाणी. आणि आपण भिजवून ठेवलेले पोहे मस्त मोकळे झाले आहेत, ते यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचे आहेत. पोहे छान मिक्स झाल्यानंतर यावर अर्धा चमचा साखर टाकायची आहे. तुम्ही बघू शकता बटाटा अगदी छान मऊ झाला आहे. साखर टाकल्यानंतर थोडी कोथिंबीर टाकून आणि पाण्याचा शिपका देऊन आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिट मस्त पोहे मोकळे सडसडीत होतात. यावर ओलं खोबरं, कोथिंबीर, शेव घालून सर्व करायचे आहेत. आवडल्यास लाईक करा.